Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. निवघा येथील अमरण उपोषणाची प्रशासनाने घेतली दखल, प्रमुख मागण्या सोडविण्याची लेखी आश्वासन. निवघा तालुका मुदखेड नगरीत प्रमुख मागण्यासाठी स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रमोद पवार, गंगाधर पवार यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन प्रश्न सोडविण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थांनी उपोषण मागे घेण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सिंगल फेजिंग वीज पुरवठा देण्यात यावा, वन विभागाच्या दुर्लक्षामुळे वन्य प्राणी धुमाकूळ घालत असल्याने यांचा बंदोबस्त करण्यात यावा, पांदन रस्ते खुले करण्यात यावे, ग्रामीण रस्त्यासाठी निधी देण्यात यावा प्रमुख मागण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता पंकज देशमुख, संबंधित कंत्राटदार अभियंता यांनी उपोषण स्थळास भेट देऊन शेतकऱ्यांना सिंगल फेजिंग विद्युत पुरवठा दोन महिन्यात मिळणार असल्याचे आश्वासन दिले. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.